Shri Swami Samarth मंडळी, आज आहे शुक्रवार. शुक्रवार हा माझा उपवासाचा दिवस असतो. आजच्या दिवशी महालक्ष्मीचे उपवास मी करते आहे आणि त्याच्यामुळे ज्या दिवशी आपल्या घरात काही शुभकार्य असलं किंवा कुणाचा उपवास असला किंवा काहीतरी सण आहे त्या दिवशी आपण उंबरठा पूजन केलेच पाहिजे. तसेच अमावस्या पौर्णिमेला सुद्धा उंबरठा पूजन शुभ मानले जाते. आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये अष्टलक्ष्मी मातेचा वास असतो, म्हणून आपण दर हप्त्यात एकदा तरी उंबरठा पूजन केलेच पाहिजे, कारण उंबरठा पूजन केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदतो. याचा अनुभव तर मी घेतेच आहे, तसे तुम्हीही घ्या आणि मला सांगा की उंबरठा पूजल्यामुळे तुम्हाला काय अनुभव आला. आपल्या घरात ज्या दिवशी तुम्ही उंबरठा पूजन कराल त्या दिवशी तुम्ही घरातलं वातावरण बघा, तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल की तुम्हाला असं वाटेल की हे दररोज करावं, पण दररोज ते शक्य होत नाही. काही स्त्रियांना बाहेर जॉबला जावं लागतं, त्यामुळे दररोज याच्या शक्य नसता. त्यामुळे तुम्ही हप्त्यातून एकदा तरी गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार कुलदेवतेचा तुमच्या जो कुलदेवतेचा वार आहे त्या दिवशी तुम्ही उंबरठा पूजन करा किंवा अमावस्या पौर्णिमेला केलं तरी चालतं. उंबरठ्याचे लेपन झाल्यानंतर इथं मी ते सुकेल तोपर्यंत रांगोळी काढते आहे. सुशोभित अशी दारावरती आपल्याला रांगोळी काढायची आहे, कारण रांगोळी काढल्यामुळे अतिशय सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. उंबरठा पूजनाच्या दिवशी रांगोळी ही काढलीच पाहिजे. तुम्ही जर डेली काढत नसाल तरी तुम्हाला सांगते की जरी तुम्ही थोडं एक फूल जरी काढलं रांगोळीचं तरी ते शुभ मानलं जातं, म्हणून ते उंबरठ्याजवळ आपल्याला सुशोभित अशी छानशी रांगोळी काढायची आहे. तुम्हाला तर लेपनाचं साहित्य सांगायलाच विसरली. त्यासाठी इथं मी घरी दळलेली 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा अष्टगंध घेतलेला आहे, चंदन केसरयुक्त अष्टगंध घेतलेला आहे. त्याच्यात थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे, अत्तर टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला अशी पातळ पेस्ट तयार करून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बोटाच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला लावून घ्यायचं आहे व ते सुकल्यानंतरच आपल्याला त्याच्यावर स्वस्तिक व अष्टलक्ष्मी काढायच्या आहेत. उंबरठ्याच्या दोघी बाजूने मी स्वस्तिक काढले आहे व स्वस्तिकाच्या दोघंही साईडने मी रिद्धी सिद्धी काढलेला आहे आणि मध्ये मी 8 थेंब ठेवलेले आहे, म्हणजेच आपल्या उंबरठ्यात अष्टलक्ष्मी सहवास करीत असतात अष्टलक्ष्मी मातेचं नाव घेऊन. आणि हे सर्व करताना आपल्याला मंत्रोच्चार चालूच ठेवायचा आहे. नाही तर अगदी लेपनाच्या सुरुवातीपासून ते पूर्ण पूजा आटपूपर्यंत आपल्याला मंत्रोच्चार चालूच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर धूप दीप लावून ओवाळून आपल्याला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. Thank you for watching.